नमस्कार, माझे नाव स्नेहल जगन्नाथ सुतार. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला जलजन्य आजार, दूषित पाणी आणि मानवी आरोग्यावर त्याचे काय परिणाम होतात याबद्दल माहिती सांगणार आहे. दूषित पाण्यामुळे होणाऱ्या जलजन्य जे आजार आहेत त्या त्यांचा आरोग्यावर म्हणजे मानवी आरोग्यावर घातक परिणाम होतो आणि या आजारांमुळे पचनसंस्थेचे विकार, त्वचा आणि तसेच चेतासंस्था, मज्जासंस्थांचे नुकसान होऊ शकते. जलप्रदूषणामुळे जु दूषित पाण्यात जे जीवजंतू असतात, पुन्हा रोगजंतू, विषारी रसायने जी मिसळलेली असतात त्याचासुद्धा मानवी जीवनावर परिणाम होतो. जर का जलजन्य आजारांची उदाहरणे आपल्याला द्यायची झालीच तर cholera, hepatitis hepatitis A, typhoid, आमांश इत्यादींसारखे आजारांची नावे आपल्याला सांगता येतील. आणि जर का आपल्याला ह्यावर जर का प्रतिबंध किंवा उपाय करायचे असले तर पाणी उकळून प्यायले पाहिजे. पुन्हा पिण्याची पाण्याची जी भेसळ असती ती दूषित पिण्याच्या पाण्यामुळे त्याचा आजार होतात आणि या असलं म्हणजे उघड्यावरचे खाणे असे आपण टाळले पाहिजे. आणि जर का आपण पालेभाज्या, कच्ची फळे खात असेल तर ती आपण स्वच्छ धुवून खाल्ली पाहिजेत. आणि वैयक्तिक संपर्क, काही जलजन्य रोग व्यक्ती असतात त्या व्यक्तींमध्ये हे आजार पसरू शकतात. आता जे दूषित पाण्यात जीवाणू, विषाणू, परजीवी आणि बुरशी यांसारखे सूक्ष्मजंतू असतात ते आजार निर्माण करतात. यासाठी उपाय सांगितले आहेत की आपण पाणी उकळून प्यायले पाहिजे. म्हणजे जे बर्फ असतात ते बर्फ असे आपण खाल्ले नाही पाहिजेत, त्यामुळे आपल्याला पोटाचे विकार होऊ शकतात, प्रतिकारशक्ती आपली कमी होते आणि दीर्घकालीन आजार होतो. दीर्घकालीन आजार म्हणजे आपला आजार म्हणजे बरा होईलच याची शक्यता नसते. त्यामुळे आणि दूषित जे आजार होतात ते ते का निर्माण होतात तर मानवी अस्वच्छता, अपुरी जलव्यवस्था, औद्योगिक व शेतीतील प्रदूषण, हवामान बदलांमुळे हे आजार आपल्याला होऊ शकतात. आणि आपण यासाठी स्वच्छताविषयक सुविधा वापरली पाहिजे, प्रदूषित पाण्यात पोहणे टाळले पाहिजे आणि अन्न सुरक्षितता सुनिश्चित केली पाहिजे आणि शिक्षित करा आणि जागरूकता वाढवा. धन्यवाद.